An exclusive collection of diamond jewelry by PNG.
शारदीय नवरात्रोत्सवाच्या पार्श्वभूमीवर करवीर निवासिनी श्री अंबाबाई मंदिरात स्वच्छतेला प्रारंभ झालाय. मंदिर परिसरातील विद्युत यंत्रणेची देखभाल दुरुस्ती, विविध उपकरणांची स्वच्छता, सीसीटीव्ही यंत्रणा व पिण्याच्या पाण्याची उपाययोजना यासह विविध गोष्टींची पूर्तता केली जाणार आहे. मंदिर परिसरातील विविध धार्मिक सांस्कृतिक कार्यक्रमासाठीही मंडप उभारणी करण्यात येणार आहे. मंदिराच्या कळसाचं रंगकामही सुरू करण्यात आलं आहे. याविषयी अधिक माहिती श्री अंबाबाई मंदिराचे व्यवस्थापक महादेव दिंडे यांनी दिली.
शारदीय नवरात्र उत्सवाला 3 ऑक्टोबरपासून सुरुवात होत आहे. शारदीय नवरात्रोत्सव हा 3 ऑक्टोबर ते 12 ऑक्टोबर ह्या दरम्यान साजरा होत आहे. त्या दृष्टीनं देवस्थान समितीनं नवरात्र उत्सवाची पूर्वतयारी सुरुवात केलेली आहे. आपण बघत असाल तर मंदिराचे शिखर रंगकाम हे येत्या 2-3 दिवसामध्ये पूर्ण होत आहेत. पुढच्या 2-3 दिवसामध्ये स्वच्छतेलाही आपण टप्प्याटप्प्याने सुरुवात करत आहोत. नवरात्राच्या अनुषंगाने आपण सुरक्षा यंत्रणा असेल आणि भाविकांच्या सुरक्षेसाठी योग्य ती खबरदारी घेऊन आता पुढील नवरात्र हा मोठ्या उत्साहात आणि आनंदात साजरा होईल अशी मी अपेक्षा व्यक्त करतो.
देवीच्या दर्शनासाठी भाविकांची होणारी संभाव्य गर्दी लक्षात घेऊन योग्य ते नियोजनही देवस्थान समितीच्या वतीनं करण्यात आलं आहे.